स्टार्ट करूया. तर इथं घेतला आहे मी कांदा, हे टमाटा आहे, इथं चटणी, इथं लसूण आणि इथं मिरची आणि हे अंडे मी मिक्स केली ती फोडून. तर इथं त्यात मी आता अगोदर तेल टाकते एक पळी. तर आता हे तेल तापलंय, त्याच्यात मी आता कांदा टाकते. ते कांदा टाकलाय आणि कांदा चांगला भाजून घेऊ. आता टोमॅटो टाकून घेते. तर हे आता इथं भाजत आहे बघा. तर मी इथं कांदा आणि टोमॅटो दोन्ही टाकलंय. हे चांगलं भाजलं की त्याच्यानंतर आपण लसूण आणि मिरची टाकू त्याच्यात. तर मी आता हे सगळं एकदमच टाकत आहे. तर इथं कांदा आणि हे भाजलाय. हे बघा असं पूर्ण म्हणजे असं छान दिसतंय हे, पण आम्ही काही अंड खात नाही, त्यामुळे हे पतीच खाणार आहे. पण दिसाय तर छान दिसतंय. तर मी आता हे अंड्याचं टाकत आहे. अंडे जे केले होते ते इथं टाकते. बघू शकता असं टाकलंय मी. तर हे बघा असं पूर्ण मी बारीक केलंय आता. तर ही अशी पूर्ण बारीक झालेली आहे. तर आता इथं आपली भुर्जी तयार आहे, ती बघू शकताय कशी झाली. तर ही काय मी खाणार नाही, घरातले सगळे खातील, पण ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.